माननीय पोलीस अधीक्षक सांगली यांनी दिलेल्या आदेशाप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांनी स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे अधिकारी व अंमलदार यांना कारवाई करण्याबाबत निर्देश दिले. त्याप्रमाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार आणि त्यांचे अधीनस्थवरील पोलीस अंमलदार यांच्या पथकाने अंमली पदार्थ विक्री, तस्करी, साठा व उत्पादन करणाऱ्या इसमांच्या बाबत गोपनीय माहिती काढून त्यांच्यावर कारवाई करण्यावर लक्ष केंद्रित केले. त्याप्रमाणे स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेचे पोलीस हवालदार सागर टिंगरे यांना त्यांच्या गोपनीय बातमीदाराने माहिती दिली की विटा हद्दीतील कारवे MIDC Ramakrishna Hari Mauli industries या ठिकाणी इसम बलराज कातारी हा चारचाकी वाहनातून मॅफेड्रॉन MD नावाच्या अंमली पदार्थाची विक्री करण्याकरिता घेऊन जाणार आहे. नमूद गोपनीय बातमी पोलीस निरीक्षक सतीश शिंदे यांना कळवली असता त्यांनी सदर बातमीची हकीकत संदीप घुगे, पोलीस अधीक्षक सांगली यांना कळवून कारवाई करण्याबाबत सूचना आणि मार्गदर्शन घेऊन वरील सर्व पोलीस अधिकारी आणि अंमलदार हे मिळालेल्या बातमीची खात्री करण्याकरिता शासकीय व खाजगी चारचाकी वाहनाने रवाना होऊन शासकीय पंच, अधिकृत वजनकाटाधारक, खाजगी फोटोग्राफर यांना बोलावून तसेच माननीय उपविभागीय पोलीस अधिकारी तासगाव विभाग, तासगाव अतिरिक्त कार्यभार विटा उपविभाग विटा यांच्याकडील झडती व कारवाईचे अधिकारपत्र घेऊन कारवाई कामी कारवेगावचे हद्दीत असलेले MIDC येथे रोडने आत जाऊन मिळालेल्या माहितीच्या ठिकाणी जाऊन थोडेसे अंतरावर अलीकडे येणारे जाणाऱ्या वाहनावर लक्ष ठेवून थांबले असता रामकृष्ण हरी माऊली इंडस्ट्रीज समोरील पत्र्याच्या गेटमधून एक संशयित पांढऱ्या रंगाची हुंदाई i20, तिचा RTO क्रमांक MH 43 AN 1811 चारचाकी वाहन बाहेर येत असताना दिसल्याचं पोलीस स्टाफने त्या वाहनास थांबवून त्या वाहनातील चालकास वाहन बंद करण्यास सांगितलं. त्यानंतर सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी उपस्थित सगळ्यांच्या समक्ष वाहनातील इसमास नाव गाव विचारले असता त्यातील चालकाने त्याचे नाव आणि शेजारी बसलेल्या इसमाने त्याचे नाव बलराज अमर कातारी, वयवर्ष 24, राहणार साळशिंगे रोड, ITI कॉलेजजवळ विटा असे असल्याचे त्यावेळीला सांगितले. त्यावेळी क्रमांक 1 याने सदरचे वाहन त्याच्या वडिलांच्या नावावर असून तो क्रमांक 2 याचे भाडे घेऊन जाणार असल्याचं सांगितलं आणि उडवाउडवीची उत्तरे दिली. नमूद इसमांना वाहनातून उतरवून प्राप्त बातमीची माहिती देऊन क्रमांक 2 यास विश्वासात घेऊन विचारणा केली असता नंबर 2 बलराज कातारी यांनी सांगितले की रामकृष्ण हरी माऊली इंडस्ट्रीज येथे तयार केलेला मॅफेड्रॉन MD नावाचा अंमली पदार्थ प्लास्टिक पिशवीमध्ये भरून तो ट्रॅव्हलिंग बॅगेमध्ये ठेवून सोबत वाहन चालक मुंबई येथे विक्रीकरिता घेऊन चालला होता. सदरचे वाहन भाड्याने घेतलेले असून याबाबत त्याच्यासोबत असलेला वाहनचालक याला काही माहिती दिलेली नाही. तर सदरचे MD drugs हे गाडीचे डिक्कीमध्ये बॅगांमध्ये ठेवलेले असून त्याचा मित्र रघुदीप धानजी बोरीचा आणि सुलेमान जोहर शेख यांनी रामकृष्ण हरी माऊली इंडस्ट्रीज येथे तयार केला आहे. त्याचवेळी रामकृष्ण हरी माऊली इंडस्ट्रीज या शेडमध्ये संशयित हालचाली दिसून आल्याने सहाय्यक पोलीस निरीक्षक पंकज पवार यांनी तात्काळ सोबत असलेल्या पोलीस अंमलदारांना सदर ठिकाणी पाठवून तेथील संशयित रघुदीप धानजी बोरीचा आणि सुलेमान शेख यांना ताब्यात घेतलं आहे.
काल मिळालेल्या गोपनीय माहितीनुसार विटा पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये विटा MIDC परिसरात काही संशयास्पद हालचाली असल्याचं आम्हाला माहिती पडलं. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकानं त्या ठिकाणी सापळा रचला आणि त्या सापळ्यामध्ये आम्हाला एक हुंदाई व्हाईट कलरची गाडी त्या कारखान्यातून बाहेर पडताना दिसली. त्या गाडीचा पाठलाग करून जेव्हा आम्ही त्या गाडीतील व्यक्तींना त्यांच्याकडे असलेल्या मालाबाबतची खात्री केली तर त्यामध्ये MD सदृश्य पदार्थ आम्हाला व्हाईट पावडर सापडली. त्या ठिकाणी मी तात्काळ रासायनिक विश्लेषकांना पाचारण करून त्याबाबतची खात्री केली असता ते MD असल्याचं आम्हाला समजलं. त्यानुसार आम्ही पुढील पंचनामा केला आणि हे MD ज्या ठिकाणी बनण्यात तयार करण्यात येत आहे त्या बंद पडलेल्या युनिटवरही आम्ही छापा टाकला आणि त्या ठिकाणी हे MD पदार्थ बनवण्याकामी जे रॉ मटेरियल आहे ते रॉ मटेरियल मोठ्या प्रमाणात त्या ठिकाणी आढळून आलं. त्याचबरोबर जे डिस्टिलेशन असेंब्ली आहे ज्या मशीनद्वारे जे यंत्र सामुग्रीद्वारे हे MD drug बनवण्यात येतं ते सर्व आम्ही जप्त केलेलं आहे. आत्तापर्यंत यामध्ये आम्हाला 3 आरोपींचा सहभाग दिसून आलेला आहे. याच्यात आणखीन पुढं काही धागेदोरे असतील त्याकरिता वेगवेगळे पथकं तयार करून आम्ही ती रवाना केलेली आहेत आणि लवकरच त्यामध्ये आणखीनही आरोपी निष्पन्न होतील. या झालेल्या कारवाईमध्ये एकूण 14.5 किलो तयार MD drugs, त्याचबरोबर त्याला लागणारं जे रॉ मटेरियल आहे आणि बाकीची यंत्रसामुग्री आहे ही सर्व जप्त करण्यात आली, ज्याची किंमत साधारणतः 29.5 कोटीपर्यंत आहे. तर मला विश्वास आहे की याच्यामध्ये आणखीनही बरेच धागेदोऱ्या पोलिसांना मिळतील आणि याची पूर्ण पाळेमुळे आम्ही खणून काढण्यामध्ये यशस्वी राहू. या ठिकाणी जे माझ्या पथकाने कामगिरी केली आहे त्या सर्व अधिकाऱ्यांचं, अंमलदारांचं मी या ठिकाणी कौतुक करतो, अभिनंदन करतो आणि याच पद्धतीने आम्ही पुढं काम हे चालू ठेवणार आहोत आणि याच्या शेवटपर्यंत आम्ही जाणार आहोत. धन्यवाद.
जिल्ह्यातली ही तिसरी कारवाई या ठिकाणी अशा प्रकारचे पहिल्यांदा कवठेमहांकाळमध्ये कारवाई, त्याच्यानंतर मग कुपवाडला कारवाई.
कुपवाडला झाली. काय आंतरराष्ट्रीय टोळी आहे का?
तर यामध्ये आता थोडंफार प्रमाणात हे पण दिसून येते की जे MIDC परिसरामध्ये बंद पडलेले कारखाने आहेत किंवा जे आजारी कारखाने आहेत त्याचा त्या ठिकाणी वापर करण्यात येत आहे किंवा छुप्या पद्धतीनेही ग्रामीण भागामध्ये हे सर्व रॉ मटेरियल आणून कोणाच्या नजरेला पडणार नाही या हिशोबानेही त्याचं निर्मिती करण्यात येत आहे. तर आम्ही सर्व ग्रामीण भागातील पोलीस पाटील असतील, आमचे गुप्त बातमीदार असतील, आमचे सर्व पोलीस स्टेशनचा स्टाफ असेल, यांनाही सूचना दिलेल्या आहेत. असं कुठेही संशयास्पद हालचाली दिसत आहेत, काही व्यक्ती आपल्याकडे दिसून येत आहेत, तर तात्काळ माहिती घ्यावी आणि त्याच्यामध्ये जर काय असेल तर आम्ही कारवाई करत आहोत.
हा किती दिवसापासून सुरू असावा असा अंदाज आहे?
हे आता जी तपासामध्ये माहिती पुढे येत आहे, हे नुकतंच त्या ठिकाणी ते युनिट बंद पडलेलं भाडे तत्वावर घेण्यात आलेलं होतं. तर त्या साधारणतः एक महिन्यापासून ते त्या ठिकाणी भाड्याने घेण्यात आलं होतं. पूर्ण त्यांना सेटअप त्या ठिकाणी लावण्यामध्ये किती वेळ गेलेला आहे, किती त्या ठिकाणी मॅन्युफॅक्चरिंग झालेलं आहे, हे सर्व तपासामध्ये निष्पन्न होईल.